चित्रे,
हं?
अगं एवढी बडबडणारी तू आणि आज गप्प का?
माझी तर वाचाच गेलीये.
मला हे हे असं बघून. चित्रे, तुला आपल्या गावाला तालुक्याच्या दवाखान्यात कामाला असला तो दिना आजी आठवतो? तो बी प्यायचा, लई प्यायचा. अगं मुर्द्याच्या चिरफाडीचं काम होतं त्याचं. पिल्या बगर जमणारं कामच नव्हतं ते. चित्रे,
हं?
तू जेव्हा मामासोबत मुंबईला आलीस ना, तेव्हा मी होते दारात तुझ्या स्वागताला. पण जेव्हा मी पहिल्यांदा मामासोबत मुंबईला आले तेव्हा या पार आभाळाला भिडलेल्या इमारती, धावत्या गाड्या आणि पळती माणसं, जत्रातल्या चत्रागत घुमायलाच झालं बघ. ना आपलं कोणी ना ओळखीचं दार, समदा बाजार. होय, बाजारच. मोठ्या घरात भरल्यागत हाडतच जणू. धाकट्या मामीच्या बहिणीची लगीन लावू देते म्हणाली आणि लिलावातच उभी केली. बोली बी अशी पुकारली की कान डोळं मती समदच बधीर झालेलं. लगीन लागलं, समोर नवरा उभा, तुला आल्या पत्थरला मे बी. पर पहिल्या राती पहिल्या राती दार उघडून आला तो वेगळाच नवरा. पहिल्या रातीचा मान लाल्याने ऐकला होता. या बाजारात सगळ्यात जास्ती फुटतो तो भाव, पहिल्या रातीचा भाव. त्या राती लाल्याची चांदी झाली आणि माझी माती. दर रातीला दार उघडायचं, ह्या रातीचा पाहुणा येऊन गेला.
की उष्ट्या पत्रावळीला लाल्या झोंबायचा. दर रातीला असं मरण भोगून मी आज जित्तेच राहिले. कुणास ठाऊक कशी. तर एका राती
साहब, साहब मुझे मत मारो साहब, साहब ऐसा मत करो साहब, साहब, साहब।
लाल्या, काका रावतापासून तुझ्या बरन या धंद्यात कोण कोण गुतलंय याची चेन हाती लागले माझ्या. गावाखेड्यातल्या पुरी आणून सप्लाय करताय रे भडव्या.
नाही साहेब.
हा, गावरान मेवा म्हणून मशहूर आहे तुझा.
अरे साहेब मैं
पंधरा वर्ष झक मारतोय मी या खुर्चीत. सगळा शोध लावायचा मला. मला तुझी जबानी हवी.
हा संबंधच नाही ना साहब कुछ.
नाटक नाही पाहिजे.
हा
तुला असं वाटत असेल तुझा मामा मंत्री सलीम पिलावसह गेम मी करन त्याच्यासमोर, त्यातच तुझा बी.
साहेब माझं मेरा सुनो साहेब,
साहब मेरे को फुकट का मत मारो साहब, साहब ऐसा मत करो साहब.
नाकच उठला साहेब जीवावर तुम्ही.
जगायच तुला जबानी दे.
ते वरचे पण सोडणार नाही तो, दोन्हीकडनं पण मरण.
जे मरण गोड वाटेल ते घे.
नाही साहेब, मेरे को साहेब कुछ मांडवली करने का.
साहेब, साहेब नका हो, नका मारू त्यांना. साहेब माझ्या खातर एकदाच माझ्या खातर सोडा त्यांना. लागीर झाल्यागतच झालं साहेबाच. लाल्याला वाचवायचंय. मी हात धरला तर त्यानं ते सोडलाच नाही. त्या घडीपासनं साहेब एका परीनं मालकच झाला माझा. लाल्या मात्र मिन धावून बसला कायमचा. चळव्यागत चिकटला होता माझ्या चिण्याला. हा आता साहेबाचा तर हक आहे त्याला, पण तरी बी मस्त जनावरच आहे ते.
इथलं जगणं चलम ठेपच माझी, तर माझी ही कहाणी माझ्या सकटच संपाया पाहिजे. चित्रे, तुला तुला नाही राहू द्यायची मी या नरकात.
अक्का, आपण हे समज सोडून निघून जाऊया ना अक्का. उपाशी राहू, भातक्यानं राहू.
अगं वेडे, लहानगती तरी काय कमी आहे? भूकच, मग ते त्यांची काय आणि आपली काय? चित्रे, अगं जगणं नेटकं नाहीच का आपलं?